शेठ ला.ना.सा विद्यालयात सांस्कृतिक जल्लोष. जळगाव येथील शिक्षण प्रसारक मंडळ संचलित शेठ ला.ना.सा विद्यालयात बुधवार चोवीस डिसेंबर रोजी किशोर महोत्सवाअंतर्गत सांस्कृतिक कार्यक्रम पार पडला. दुपारी तीन ते पाच या वेळेत झालेल्या कार्यक्रमास संस्थेचे पदाधिकारी, शालेय अधिकारी, पालक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. गणेश व सरस्वती पूजनानं कार्यक्रमाची सुरुवात झाली. त्यानंतर नवरसाची भावसरिता या संकल्पनेवर आधारित दोनशे साठ विद्यार्थ्यांनी विविध नवरसांचं सादरीकरण केलं. समूह नृत्य अभि अभिनयातून विद्यार्थ्यांनी मानवी भावनांचं प्रभावी दर्शन घडवत उपस्थितांची मनं जिंकली. या उपक्रमाची संकल्पना सौ रमा तारे यांनी मांडली. मार्गदर्शन मुख्याध्यापक श्री सचिन देशपांडे यांनी केलंय. सूत्रसंचालन सौ सुवर्णा वंजारी यांनी तर आभार प्रदर्शन सौ स्मिता करे यांनी केलंय. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेतील सर्व शिक्षक, कर्मचारी यांनी सहकार्य केलंय. Twenty four live Maharashtra news करता प्रतिनिधी पंकज तायडे, जळगाव.